मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोनिका सुनील बाणखेले यांनी आज प्रचारादरम्यान जाधवमळा, पोखरकर वस्ती, थोरातमळा, बागलमळा परिसरात नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी त्यांना केवळ पाठिंबाच दिला नाही, तर त्यांच्या उमेदवारीबद्दल अत्यंत सकारात्मक आणि भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. विकास कामांच्या जोरावरती लोक राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवारांना निवडून देणार असल्याची खात्री नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिका सुनील बाणखेले यांनी व्यक्त केली.
नमस्ते, मी मोनिका सुनील बाणखेले. मी मंचर नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. मी आज जाधवमळा, बागलमळा, थोरातमळा आणि पोखरकर वस्ती या ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी भरपूर साहेब आणि दादांच्या माध्यमातून भरपूर कामे झालेली आहेत. रस्त्याची म्हणा, लाईटीची म्हणा, भरपूर आणि लोकांचा प्रतिसाद खूप सुंदर आहे इथे आणि लोक म्हटलीत की तुम्हालाच आम्ही पाठिंबा देणार आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.